गुरु तुकाराम महाराजांनी सेवेकरता निवडलेल्या अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये केलेले आहे. त्या शिरला हो आत्याबाई घरात चोर शिरला, हो आत्याबाई घरात. थोडा इको द्या ना भैया.
घरात चोर शिरला, आत्याबाई घरात चोर शिरला, आत्याबाई घरात चोर शिरला.
म्हणा जसं तिने दृश्य बघितलं तसं बघितल्यावर तिने कुणाला आवाज दिला? हा, इतक्या का अपेक्षित आहे तुमच्याकडून मला सांगा.
वैष्णविका संभ्रम वाकुलिया ब्रह्मांडिका उत्तम लोका दाखवू, लोका दाखवू, उत्तम लोका दाखवू. काला वाटू एकमेका वैष्णविका संभ्रम, वैष्णविका संभ्रम, वैष्णविका संभ्रम. तुका म्हणे भूमंडळी, तुका म्हणे भूमंडळी, तुका म्हणे भूमंडळी, तुका म्हणे भूमंडळी. आम्ही बडी वीर, आम्ही बडी वीर राणे, काला वाटू एकमेका, काला वाटू एकमेका. आम्ही बडे
आरती गणराजा महाकैलास तेजा सेवई संत माझा.
नाव ठेवले ज्ञानी आरती राजा, महाकैवल्य तेजा शेवट संत, माझा वेदना माझा आरती राजा. प्रकाश बोले विश्वा ब्रह्मांड केले राम जनार्दनी, पाणी मस्तक ठेवले आरती राजा, महाकैवल्य तेजा शेवट संत, माझा वेदना माझा आरती राजा. राघव सागरात तारले कायचे गोवाचे, चरणी अभंग रचले आरती तुकारामा, स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती, पाया दाखवी आम्हा आरती तुकारामा.
सर्वांना प्रेमपूर्वक जय श्रीराम. मागील काही दिवसापासून आपल्या कार्तिक पौर्णिमेपासून ठीक आपल्या या कालभैरव जयंतीपास पर्यंत आपल्या जळगाव महानगरातील मर्यादा पुरुषोत्तम प्रभू रामचंद्रजींचा वारसा अव्याहतपणे वाहणारा आपलं हे जळगाव शहर आणि या जळगाव शहरातील अतिशय सुंदर असलेलं हे शंकरराव नगर, या शंकरराव नगरच्या माध्यमातून समस्त भाविक भक्तांच्या एकत्रीकरणाने शंकरराव नगर मित्र सांस्कृतिक मित्रमंडळ यांच्या माध्यमातून अतिशय सुंदर असा उपक्रम या ठिकाणी राबवला गेला. त्यामध्ये अखंड हरिनाम संकीर्तन सप्ताह आणि त्या सप्ताहासमवेत देवादिदेव महादेव यांच्या चरित्राचं यथार्थ ज्ञान प्राप्त व्हावं या हेतूने समस्त भाविक भक्तांच्या अपेक्षेने या सुंदर अशा पद्धतीने संगीतमय शिवमहापुराण कथेचं सुद्धा होतं. या कथेच्या माध्यमातून समस्त भाविक भक्तांना आज देवादिदेव महादेव हे कोण आहेत, त्यांचा स्वभाव कसा, त्यांचं कार्य कसं, त्यांचे भक्तांवर त्यांचा कसा अनुग्रह होतो या संदर्भाचं चिंतन या ठिकाणी संपूर्ण शिवकथेतून करण्यात आलं. भक्तांनी त्याचा खूप खूप आस्वाद घेतला आणि त्याचप्रमाणे अनेकविध कथा, त्याचप्रमाणे भगवान परमात्म्याचा महादेवांचा संसाराचं वर्णन करण्यात आलं. शिवजींचे जे पुत्र आहेत गणेशजी यांच्यासुद्धा चरित्राचं वर्णन या माध्यमातून झालं. कार्तिकेयांचा जन्म कसा झाला आणि महादेवांनी आतापर्यंत जे भक्तांच्या कल्याणार्थ कल्याणार्थ जे काही अवतार धारण केलेले आहेत त्या सर्वच अवतारांची कथा या ठिकाणी आमच्या माध्यमातून या ठिकाणी सांगण्यात आलेली आहे. मी स्वतः कृष्णप्रेमी श्री मनोजचंद्रजी महाराज या या माध्यमातून ही कथा करण्याचा योग मलाही महादेवांच्या कृपेने या ठिकाणी प्राप्त झाला. मी खरंच खूप आनंदित आहे, कारण जसं शंकरराव नगर मित्र मंडळ यांनी जसं कार्य केलं तसंच कार्य आज घराघरात झालं पाहिजे, गावागावात झालं पाहिजे. ही संकल्पना खूप सुंदर आहे आणि त्या माध्यमातून इथे भक्तांचा ओघ इतका, उत्साह इतका छान होता की शेवटच्या दिवसापर्यंत भक्त अगदी अंतःकरणापासून त्यांनी या कथेचं श्रवण केलं. त्याचप्रमाणे आज या कथेच्या सांगतेप्रसंगी खूप जवळजवळ चार हजार भक्तांना महाप्रसाद प्राप्त व्हावा या हेतूने या मंडळाच्या माध्यमातून ते सुद्धा आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. भक्तांना व त्याचप्रमाणे सगळं ला आबालवृद्धांना या कथेमध्ये रस प्राप्त व्हावा, त्यांना ती कथा आवडावी या हेतूने संपूर्ण कथेमध्ये संगीतासोबतच या ठिकाणी आम्ही झाकीसुद्धा प्रदर्शित करण्यात आली. विविध प्रकारच्या झाकी स्वरूपामध्ये महादेवांचं चरित्राचं वर्णनही करण्यात आलं आणि त्या झाकीमुळे सर्वच लहान मुलांनासुद्धा या कथेचा उत्साह घेता आला, त्यांनीही खूप खूप आनंद घेतला. या पद्धतीने हा संपूर्ण कार्यक्रम या ठिकाणी खूप गोड अशा पद्धतीने संपन्न आज होतोय. मी पुन्हा या चॅनलच्या माध्यमातून सर्व शंकरराव नगरवासियांना खूप खूप शुभेच्छा देईल की असंच कार्य सनातन वैदिक हिंदू धर्म हा जागृत राहावा, सभा अबाधित राहावा याकरता असंच कार्य त्यांच्याकडून निरंतर घडत राहो.